संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री रामचंद्र यांच्याविषयी आक्षेपार्ह टिप्पणी करून राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र रा आव्हाड यांनी त्यांच्या सडक्या बुद्धीचं केविलवानं प्रदर्शन केलं आहे सातत्याने हिंदू धर्माविषयी बेताल वक्तव्य करून हिंदूंच्या भावना भडकावून राज्यात अशांतता निर्माण करणाऱ्या जितेंद्र आव्हाडला आम्ही पुण्यात फिरू देणार नाही असा कडक इशारा भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी दिला आहे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र रावाड यांनी शिर्डी येथील शिबिरात बोलताना श्रीराम हे मांसाहारी होते असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आंदोलन करून करण्यात आला या आंदोलनाला घाटे यांच्यासह मतदार मतदारसंघाचे आमदार सुनील कांबळे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक कसबा निवडणूक प्रमुख हेमंत रासने प्रदेश युवा मोर्चा सरचिटणीस सुशील मेंगडे सरचिटणीस पुनीत जोशी रवींद्र साळेगावकर सुभाष जंगले राजेंद्र शिळीमकर राघवेंद्र मानकर राहुल भंडारे वर्षा तापकीर करण मिसाळ हर्षदा परांदे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले घाटे म्हणाले की प्रभू श्रीरामांचे भव्य मंदिर अयोध्येत येत्या बावीस जानेवारीला लोकार्पित होत असताना या धर्मांध आमदाराने वक्तव्य करून संपूर्ण हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत याचा भारतीय जनता पार्टी तीव्र शब्दात निषेध करत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला पवारांच्या गटातला शरद पवार गटातला एक दळभद्री नेता जितेंद्र आवाड म्हणजे जितुद्दीन याची चिंता झाली ज्याचा मतदारसंघ बहुल असल्यामुळं कायम हिंदू धर्मीयांच्या भावना दुखवायच्या मुस्लिमांचं लागूल चालन करायचं आणि अशा पद्धतीने स्टेटमेंट द्यायची हा जितेंद्र आवाड म्हणतोय काय तर प्रभू श्रीराम देशभरामध्ये एक आनंदाची लहर आहे जगामध्ये एक आनंदाची लहर आहे तमाम श्रद्धास्थान असणारे प्रभू श्रीराम हे बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं जन्मस्थान असणाऱ्या अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये विराजमान होत आहेत सर्व हिंदू धर्मियांमध्ये एक आनंद उत्साह असताना अशा पद्धतीने काहीतरी चुकीचं स्टेटमेंट करायचं खरं तर जितेंद्र आवाडला मानसोपचार तज्ञाची गरज आहे हा जितेंद्र आवाड अशा पद्धतीने कायमच गरळ ओकत असतो मागं या जितेंद्र आवाडने असा शोध लावला की औरंगजेब हा क्रूर नव्हता ज्या औरंग्याने धर्मवीर संभाजी महाराजांचे डोळे काढले त्यांचे हालहाल केले ज्या औरंगजेबाने भगवान विष्णूचं मंदिर पाडलं हा औरंगजेब पूर्ण नव्हता टिपू सुलतान असेल औरंगजेब असेल ज्यांनी देशा या देशावरती या धार्मिक स्थळांवरती स्वारी केली त्यांचं उदात्तीकरण करायचं आणि हिंदूंचं श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीरामांबद्दल अशा पद्धतीने चुकीचं विधान करायचं भारतीय जनता पार्टी हे कदापि खपवून घेणार नाही ज्या दिवशी जितेंद्र आव्हाड पुण्यामध्ये येईल भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक प्रत्य रामसेवक त्याला योग्य त्या पद्धतीने कारण हिंदू धर्मियांच्या भावनांची कोणी उठावं आणि कशाही पद्धतीने विधानं करून त्यांच्या भावना दुखवाव्यात आज आम्ही या ठिकाणी पोलिसांमध्ये सुद्धा तक्रार दाखल करणार आहोत आणि एवढं करून थांबणार नाही तर जितेंद्र आवडला आम्ही योग्य पद्धतीने योग्य त्या भाषेमध्ये निश्चित जितेंद्र आवाडला खुलं आव्हाने जितेंद्र आवाडला फर्ग्युसन मध्ये धीरज घाटे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काय करू शकतात याची माहिती आहे त्याची पुनरावृत्ती पुण्यात आल्यानंतर करू आणि खुलं आव्हाने भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक माध्यम जितेंद्र आव्हाडांना योग्य त्या भाषेमध्ये उत्तर देईल ही औरंगाबादची अवलाद पुण्यामध्ये आम्ही येऊ देणार नाही आणि पुण्यात आला तर त्याला घाम फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही